जळणारी शेती आणि स्वप्न. रात्रीची वेळ होती. रात्रीचे 10 वाजले होते. अमावस्या असल्यामुळे मात्र सर्वत्र काळाभोर अंधारच अंधार पडला होता. रानववाडीत मात्र सामसूम शांतता होती. रातकिड्यांचा किर्र असा आवाज सगळ्यांच्या कानावरती पडत होता. गावातील मंदिरात मात्र भजन चालू असल्याचा आवाज मात्र येत होता. भजन करणाऱ्या मंडळींचा आवाज मात्र साऱ्या गावात ऐकू जात होता. मंदिरात 10 ते 12 म्हातारी माणसं आणि तेवढ्याच म्हाताऱ्या बायका बसून भजन करत होत्या. मंदिराच्या चारही बाजूला वस्ती होत्या. त्यापैकी एका घरात विठोबा नावाचा शेतकरी राहत होता. त्यावेळी घरात तो आणि त्याची पत्नी रखमा दोघेच राहत होते. अचानक विठोबाच्या कानावरती आवाज ऐकू आला. कोणीतरी विठोबाला आवाज देत होतं. विठोबा, विठोबा असं 2 वेळा कुणीतरी हाक मारली. त्या मारलेल्या हाकेमुळे विठोबा अचानक दचकला आणि त्याने दार उघडले. दारात नारबा नावाचा शेतकरी उभा होता. तो फार दूर पळून आला होता असं वाटत होतं, कारण त्याला दम भरलेला होता. नारबा स्वतःच्या श्वासावर नियंत्रण मिळवत विठोबाला म्हणाला, अरे विठोबा, पळ लवकर, तुझ्या शेतात फार मोठा जाळ दिसत होता बाबा. काय झालंय काय माहित नाही, मी आत्ताच तिकडून येतोय बघ. त्यानंतर विठोबा घाबरून नारोबाला म्हणाला, जाळ म्हणजे माझ्या वावरात आग लागली आहे. नारबा विठोबाला म्हणाला, अरे बाबा होय, तुझ्या वावरामध्ये जाळ दिसत आहे, वेळ वाया घालवू नकोस, चल लवकर माझ्यासोबत. असं म्हणत नारबा आणि विठोबा दोघंही शेताकडे धावत सुटले. विठोबा आपल्या पत्नीला रखमाला काही न सांगता शेताकडे गेला होता, पण रखमाने मात्र नारबा आणि विठोबाचं बोलणं ऐकलं होतं. रखमा आता आपल्या नशिबाला दोष देत दारातच बसून राहिली होती. नारबा आणि विठोबाचं बोलणं काही भजन करणाऱ्या मंडळीने ऐकलं होतं. आता त्यातील एक म्हातारी रखमाला विचारली, अगं रखमे, तुझा नवरा आणि नारबा शेताकडे का धावत गेले ग पोरे? त्यानंतर रखमा त्या म्हातारीला म्हणाली, आत्या काय सांगू तुम्हाला, शेतामध्ये आग लागली म्हण. ती म्हातारी रखमाला म्हणाली, अगं पोरे, शेतामध्ये तर पीक नाही, कशाला तू उगाच काळजी करत बसलेस? त्यानंतर रखमा म्हातारीला म्हणाली, अहो आत्या, कालच नवीन पायपा आणून टाकल्यात नव शेतात. त्यानंतर ती म्हातारी रखमाला म्हणाली, बाई बाई, काय नशीब तुमचं, आता त्या पायपांचं काय होणार देवाला ठाऊक. म्हातारी आणि रखमाचं बोलणं ऐकून रखमाचा धीर बाहेर आला. त्यानंतर रखमा आपल्या धीराला म्हणाली, भाऊजी तुम्ही जरा शेतात जाऊन येताय काय? दोघंही आता धावतच शेताकडे गेले आहेत, काय झालंय त्या पायपांचं ते तरी बघून या की.
त्यानंतर रखमाचा धीर रखमाला म्हणाला, वहिनी जाऊन म्या तरी काय करणार, असे म्हणत त्याने दार लावून घेतले. तिकडे विठोबा आणि नारबा विठोबाच्या शेताजवळ पोहोचले. दुरूनच दोघांनाही शेतात पसरलेल्या पायपा आणि आकाशाकडे झेपावणारा जाळ दिसत होता. नारबा विठोबाला म्हणाला, अरे विट्या, जाळ तर लयच मोठा दिसतोय की बाबा. त्यानंतर विठोबा दमलेल्या स्वरामध्ये नारबाला म्हणाला, म्हणजे माझं पाईप जळून जाणार र बाबा त्यामध्ये. बोलता बोलता दोघे घाईघाईने शेतामध्ये पोहोचले. पाहतात तर पाईपच्या मोठ्या ढिगांचा काळाभोर कोळसा झाला होता. ढिगाऱ्याखाली असलेल्या शेवटच्या पाईपने आता पेट घेतला होता. जवळपास कुठेही पाण्याचा थेंब नव्हता. शेतातून गेलेल्या बांधावरतीही पाणी नव्हते. वातावरणात मात्र वेगळाच जळका वास भरला होता. विठोबा रडक्या स्वरात वरती पाहत देवाला म्हणाला, अरे देवा, कोणत्या जन्माचा बदला घेतोस रे बाबा. अरे मी कालच मोठं कर्ज घेऊन या पायपा आणून टाकल्या होत्या. सरकारच्या दाड्यातून कसं बसं 2 एकराचा तुकडा वाचवला होता. त्यात ऊस आणि केळी असे पिकं घ्यायची म्हणून कर्ज काढून या पायपा मी टाकल्या होत्या. काल दुपारी तर समदे पाईप शेतात टाकले की रे बाबा. पुरे 24 घंटे बी झाले नाही तोपर्यंत हे तू असं केलंस. नारबा विठोबाला धीर देत म्हणाला, अरे विठू शांत हो, जरा दमानं घे. त्यानंतर विठोबा नारोबाला म्हणाला, काय दमानं घेऊ र नाऱ्या, कसं घेऊ सांग बरं. घात झाला र घात माझा. म्या कोणाच्या आद्यात ना मध्यात कोणी डाव साधला असल रे बाबा. नारबा विठोबाला म्हणाला, अरे विठोबा, हा सगळा नशिबाचा खेळ असतोय बघ, चल आता घरी. आता विठोबा बांधावरती बसून लहान मुलासारखा रडत होता आणि वरती पाहत परत म्हणाला, अरे देवा, मी आता रखमीला काय तोंड दाव र बाबा. अरे आम्ही दोघांनी किती सपान बघितलं होतं, केळी लावायची, ऊस लावायचा आणि पहिलं पीक आल्यावर मात्र मी रखमीला सोन्याच्या बांगड्या करायचं असं सांगितलं होतं. आता मी तिला काय सांगू तूच सांग. शेवटी नारबाने विठोबाला बळच उभं केलं. दोघे शेताच्या बाहेर आले. विठोबाने पुन्हा एकदा मागे वळून पाहिले. त्याच्या स्वप्नाची राख रांगोळी झाली होती. स्वतःच्या चितेच्या राखेप्रमाणे त्याला ती राख जाणवत होती. दोघे आता घराच्या रस्त्याला लागले. त्या भयान शांततेत जणू दोघांचे श्वास एकमेकाशी संवाद साधत होते. परंतु विठोबाच्या मनात विचारांचे काहुल माजले होते. विठोबा मनातल्या मनात विचार करत होता की हे नक्कीच काम रम्याचंच असणार. आपला भाऊ जरी असला तरी पक्का वैरी बनला आहे तो.
दुसऱ्या दिवशी सकाळचे 9 वाजले होते. सकाळी लवकर उठून शेतात गेलेला विठोबा शेतातून परत आला. आल्या आल्या त्याने रखमाला विचारले, रम्या उठला नाही का अजून? त्यानंतर रखमा विठोबाला म्हणाली, नाही नव, रात्री उशिरा आलते, लागली असेल झोप त्यांना. विठोबा रखमाला म्हणाला, हे त्याचं रोजचाच झालं आहे, जरा त्यानं बी ध्यान द्यायला पाहिजे होते की शेताकडं. त्यानंतर रखमा विठोबाला म्हणाली, आत्ता आत्ता लगीन झालंय नव, जरा हाऊस मौज करण्याचे दिवस आहेत, हसण्या खेळण्याचं वय आहे त्यांचं, जलंबर संसार लागलायच की पाठीमाग. विठोबा म्हणाला, पर मला बी थोडा आराम पाहिजे की रकमे, लहानपणापासून मी रम्याला सांभाळतोयच की, लहानपणीच बाप गेला तेव्हापासून संसार माझ्याच जीवावर चालू आहे की, आता त्यानं बी ध्यान दिलंच पाहिजे की. आता ह्यांचं बोलणं ऐकून रमा बाहेर आला. त्यानंतर रमा आपल्या भावाला म्हणाला, काय झालं दादा, का ओरडतोयस? त्यानंतर विठोबा म्हणाला, काय म्हणलास रम्या? आता सकाळी सकाळी दोघांचं चांगलंच झोपलं होतं. रम्या विठोबाला म्हणाला, काय म्हणू सांग, उठलो नाही तोपर्यंत तुझी ही बनबन चालूच असते. विठोबा रमाला म्हणाला, अरे भनभन म्हणजे काय र, तुला 14वी 15वी होईस तर शिकवलंच की आम्ही, कव्हा गुरापुढं चारा बी टाकायला लावला नाही, कधी शेतात बी ये म्हणलं नाही, आणि तू आता आमच्यावरतीच उलट बोलतोय होय. त्यावर विठोबाचा लहान भाऊ रमा विठोबाला म्हणाला, हे बघ दादा, लहानपणी बापू गेला, त्यानंतर 4 वर्षांनी माय पण गेली. तू मोठा होतास तेव्हा तुला हे करणं भागच होतं, हे तुझे कर्तव्यच होतं. तुझ्या जागी मी असतो तर मी पण हेच केलं असतं की. त्यावर विठोबा आपल्या लहान भावाला म्हणाला, हे बघ रम्या, मी काय म्हणतोय, मला पण थोडाफार आराम पाहिजेच की बाबा, आता माझं वय झालंय, एखादी तू उठून पहाटे चक्कर शेताकडे मारत जा की. त्यानंतर रमा आपल्या भावाला म्हणाला, हे बघ दादा, शेताची कामं माझ्याकडून होणार नाहीत. मी जे शिक्षण घेतलंय हे शेतातली कामं करण्यासाठी नाही घेतलं. त्यानंतर विठोबा म्हणाला, मग काय विचार आहे तुझा ते तरी सांग आम्हाला. त्यानंतर रमा म्हणाला, मी नोकरी करणार आहे, मला माझा वाटा देऊन टाक. तुला लय त्रास होतोय नव शेतीचा, वाटणी केल्यामुळं तुला शेतात कमी काम करावं लागेल. त्यानंतर विठोबा म्हणाला, वाटणी बिटणी करायचं नंतर करू बाबा, आताच माझ्या डोक्याला लय टेन्शन आलंय बघ. त्यानंतर रखमा आपल्या नवऱ्याला म्हणाली, काय झालं धनी, काय शेतात पेटलं होतं ते तरी सांगा. रखमाने विचारले तसा विठोबा भानावर आला. समोर पाहतं तर घरापुढे बरीच गर्दी जमली होती, त्यात रामही होता. तसा विठोबा दुखी आवाजात म्हणाला, रखमे, कोण्या वैऱ्यानं डाव साधला ग, रीन काढून आणलेल्या पाईपचा पार कोळसा झाला ग. त्या पाईप संग आपलं सपान बी जळून गेलं की. त्या गर्दीमधील एक जण म्हणाला, अरे बघत काय बसलाय, पाटलाला सांगावा धाडा की. विठोबा म्हणाला, काय होणार हाय वर्दी देऊन? मला ठाव आहे की वैरी कोण आहे. आपलेच दात आणि आपलंच वट. काही नको पोलीस बिलीस आपल्या रानात. आता गर्दीतील एक एक लोक त्यांचं सांत्वन करून निघून जात होते, परंतु रामा आणि त्याची बायको एकही शब्द न बोलता तिथून निघून गेले. विठोबाला घेऊन रखमा आत आली. दोघांनी एकमेकाकडे पाहिलं. दोघांची डोळे आता पाण्याने गच्च भरले होते. दार लावून घेतलं आणि रखमाने विठोबाला गच्च मिठी मारत ढसा ढसा रडू लागली. त्यानंतर रखमा म्हणाली, धनी, आपण काय कोणाचे घोडे मारले होते हो? देवानेही आपल्यासोबत असं का केलं? त्यानंतर विठोबा आपल्या बायकोला म्हणाला, जाऊ दे गे रखमे, अजून धडधाकट हाय नव, पुन्हा कष्ट करीन आणि पुन्हा सोन्याचा संसार करीन आणि तुला सोन्याच्या बांगड्या घालीन. रखमा म्हणाली, अहो मी बांगड्याचं नाही बोलत हो धनी, पर कुणाचं कधी काय घोडं मारलं नव्हतं आणि आता कुठं सपान बघाय चालू केलं होतं, तेवढ्यात हे असं मोठं संकट आलं. परत दुसऱ्या दिवशी विठोबा आणि त्याच्या भावामध्ये वाद सुरू होता वाटणीसाठी. त्याचा लहान भाऊ म्हणाला, दादा माझी मला वाटणी दे, मला माझी शेती करायची आहे नोकरी करत करत. त्यानंतर विठोबा म्हणाला, काय म्हणलास रम्या, वाटणी पाहिजे? त्यानंतर रम्या पुढे म्हणाला, होय मला वाटणी पाहिजे माझ्या शेताची आणि घराची. त्यानंतर विठोबा रम्याला म्हणाला, अरे रम्या, टक्कुर बिक्कुर फिरले का काय तुझं? रखमा काळजीने आपल्या धीराला म्हणाली, अहो भाऊजी, हे असं काय वंगाळ बोलताय तुम्ही? अहो तुमच्या बिगर या घरात आम्ही काय राहू शकणार आहे का? असं काय बी करू नका बघा तुम्ही. विठोबा आपल्या भावाला म्हणाला, अरे मी तुला खर्चाला पैसे देतोयच की, वाटणी कशाला करायला पाहिजे? त्यानंतर त्याचा लहान भाऊ म्हणाला, मला तुझी भीक नको आहे, मला माझ्या हक्काचा वाटा हवा आहे. त्यानंतर विठोबा चिडून म्हणाला, ठीक आहे तर मग होऊ दे एकदा वाटणी तुमच्या मनासारखी, बोलवा पंचांना. रम्याने पहिलाच पंचांची जोडणी करून ठेवली होती. त्याने अर्ध्या तासामध्येच सर्व पंचांना गोळा केले. आता रानाची वाटणी चालू होती. धाकटा असल्यामुळे रम्याला पहिलं रान मागण्याची संधी मिळाली. त्याने वरच्या बाजूचा चांगला तुकडा मागितला. त्यानंतर घराची वाटणी झाली. रखमाच्या आयुष्यामध्ये दुसरा दुर्दैवाचा दिवस उघडला. त्या दिवशी ती दिवा लावून स्वयंपाक करत होती आणि विठोबाची वाट बघत होती. खूप वेळ झाला तरी विठोबा मात्र घराकडे येत नव्हता. रखमा आता आत बाहेर करू लागली होती. कितीतरी वेळानंतर तिला दुरून येणारा विठोबा दिसला आणि विठोबाला पाहून तिच्या चेहऱ्यावरती आता थोडंफार उजळपणा आला होता.
पण त्या दिवशी विठोबाची चाल मात्र काही वेगळीच होती. तो काहीतरी बडबडत आणि झोकांडा देत घराकडे येत होता. घराकडे आल्यानंतर विठोबाने रखमाला विचारले, रखमे, तू इथे काय करतेस? त्यानंतर रखमा चिंतेत विचारली, धनी, हे काय तुम्ही दारू पिऊन आलात की काय? विठोबा म्हणाला, होय, मी आज दारू पिलोय. कुणाच्या बापाचं काय जातंय, मी माझ्या पैशाची पिलोय. आपल्या लहान भावाला शिव्या घालत घालत विठोबा खाली कोसळला. आता विठोबाला कसं तरी रखमानं आतमध्ये नेलं. आतमध्ये जाताच विठोबा भडाभडा ओकू लागला. त्यानंतर तो प्रकार रोजच घडू लागला. रोज रात्री विठोबा दारू ढोसून यायचा आणि घरामध्ये धिंगाणा करायचा. दुसऱ्या दिवशी विठोबा शेतामध्ये गेला होता. त्याच्या पाठोपाठ रखमाई गेली. आता रानामध्ये बरीच नवीन माणसं गोळा झाली होती. नेमकं काय चालू आहे हेच रखमाला कळत नव्हतं. रखमाने जाऊन गोंधळलेल्या अवस्थेमध्ये विठोबाला विचारलं, काय हो धनी, शेतामध्ये ही नवीन लोक कोण आहेत? त्यानंतर विठोबा काळजीच्या स्वरात म्हणाला, मोजणीचे साहेब आहेत. आपल्या वावरातून कॅनल जाणार आहे म्हणतात. आपलं शेत बी कॅनलमध्ये जाणार. त्यातील एक मोजणीचा साहेब विठोबा आणि रखमाकडे पाहत म्हणाला, हे बघा, तुमच्या रानामधून कॅनल जाणार आहे आणि त्या कॅनलमध्ये तुमचे 6 एकर शेत जाईल. पण काळजी करू नका, त्याच्या बदले तुम्हाला भरपूर रक्कम मिळेल. त्या पैशातून तुम्ही दुसरीकडे शेत घेऊ शकता आणि उरलेल्या पैशात पाईपलाईन करून तुम्ही केळे आणि ऊस असं लावू शकता. त्यानंतर विठोबा काळजीच्या स्वरात त्या साहेबाला म्हणाला, अहो साहेब, ते सगळं बरोबर आहे की, पण ही जमीन माझ्या बापजाद्यांची आहे हो. साहेबांनी काही ऐकलं नाही, मोजणी केले आणि ते तिथून निघून गेले. आणि शेवटी व्हायचे तेच झाले. सरकार पुढे कुणाचं काय चालणार? विठोबाचा 6 एकराचा तुकडा त्या सरकारच्या घशामध्ये गेला होता. मात्र बाजूला असलेला रामाचा तुकडा तसाच राहिला होता. काही महिन्यात बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले. मोठ्या थाटामाटात केनालचं उद्घाटन झालं. ज्यांच्या ज्यांच्या रानाच्या जमिनी केनलमध्ये गेल्या होत्या त्यांना सरकारच्या हस्ते पैसे मिळणार होतं. त्या दिवशी एक मंत्री आला आणि त्यांनी सरकारने दिलेले अनुदान घोषित केले. हातात पडलेली रक्कम पाहून सारेच शेतकरी हादरले होते. सरकारने विश्वासघात केला होता असं शेतकऱ्यामध्ये चर्चा चालू होती. अत्यंत कमी प्रमाणात मोबदला देऊन शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारने मिळवल्या होत्या. सारे शेतकरी मंत्र्याला भेटले, प्रयत्न केले, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. नशिबाला दोष देत सगळे शेतकरी घराकडे परत आले आणि त्यासोबत विठोबाही घराकडे आला. आता विठोबाने थोड्याफार पैशामध्ये 1 एकरचा तुकडा घेतला होता. आता विठोबाचं 5 एकर त्या कॅनलमध्ये असंच गेलं होतं. आता कॅनलचं काम पूर्ण होणार होतंच, तेवढ्यात कॅनलची भिंत कोसळली आणि कॅनलचं काम थांबून राहिलं.
दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बातमी आली होती. पेपरात फोटोही आला होता. कॅनॉलमध्ये बांधत असताना सिमेंट हलकं वापरलं, त्यामुळे हे काम फसलं, असं पेपरमध्ये हेडलाईन होती. नारोबा आपल्या मित्राला सांगत होता, विठोबा, आपण जमिनी घेतल्या खरं, पण तिथं पाण्याचा एकही थेंब नाही. पुढच्या 6 ते 7 वर्षापर्यंत हे कॅनलचं काम होणार नाही आणि आपल्याला असंच वाऱ्यावरती सोडणार आहेत. हे सगळं सांगत असताना रखमाच्या हातातील पूजेचं ताट खाली गळून पडलं. विठोबाने रखमाकडे पाहिलं तेव्हा त्याला तिचा मंगळसूत्र नसलेला रिकामा गळा दिसला.